WhatsApp वापरत नाही अशी व्यक्ती सध्याच्या घडीला शोधूनही सापडणार नाही. WhatsApp वापरात आल्यापासून सर्वांना मेसेज करणे खूप सोपे झालेले आहे किंवा आपले छायाचित्र पाठवणे देखील खूप सोपे झालेले आहे आणि व्हॉट्सअपवर सतत काही ना काही नवीन नवीन प्रयोग होत असतात. अशातच आता काही दिवसापूर्वीपासून जिथे आपण WhatsApp चॅट करतो तिथे एक जांभळ्या निळ्या रंगाची एक रिंग आलेली आहे. ती रिंग म्हणजे काय, बऱ्याच जणांना याबाबत शंका आहे की बाबा ती रिंग कसली आहे आणि काय आहे. तर चला आज आपण जाणून घेऊया ती रिंग म्हणजे काय आणि त्या संदर्भात पूर्ण माहिती घेऊया. सध्याचं जग हे तंत्रज्ञानाचं असून यामुळे आपण जगणं आणखी सोपं झालं आहे. तंत्रज्ञानाच्या या जगात आता कृत्रिम बुद्धिमत्तेने प्रवेश केला आहे. दरम्यान Facebook, Instagram आणि व्हॉट्सॲपची मालकी असलेल्या मेटा या कंपनीने मेटा ए आय नावाचं नवा फीचर आणलं आहे, ज्याला तुम्ही चॅट जी पी टीप्रमाणे सगळं काही विचारू शकता. हे फीचर अनेकांच्या व्हॉट्सॲपवर दिसत आहे. मेटाचे मेटा ए आय हे फीचर आता भारतातही आले असून सध्या ते प्रायोगिक तत्वावर चालू करण्यात आले आहे. या फीचरचा उपयोग वेगवेगळ्या गोष्टी शिकण्यासाठी, समजून घेण्यासाठी, प्रश्नांची उत्तर मिळवण्यासाठी करता येतो. यावर्षी एप्रिलमध्ये फेसबुकचे सहसंस्थापक मार्क जुग जुकरबर्गने मेटा ए आय सादर करून ते कसे काम करेल हे स्पष्ट केले होते. Meta A I users Facebook, Instagram, WhatsApp आणि मेसेजेसवर प्रवेश करू शकतात. ही सेवा पूर्णपणे मोफत आहे. अनेकांच्या अपडेट्स व्हॉट्सॲपवर सध्या मेटा ए आय नावाचे फीचर दिसत आहे. व्हॉट्सॲपच्या उजव्या कोपऱ्यात न्यू चॅट ऑप्शनवर निळ्या जांभळ्या रंगाचं एक वर्तुळ दिसत आहे. ते वर्तुळ म्हणजेच नव्याने लॉन्च झालेले मेटा ए आय हे फीचर आहे. या फीचरवर तुम्ही क्लिक केल्यावर चॅटिंगचा ऑप्शन खुला होतो. एखाद्या व्यक्तीला आपण ज्या पद्धतीने मेसेज करतो अगदी त्याच पद्धतीने संदेशाच्या माध्यमातून या मेटा ए आयला आपण वेगवेगळे प्रश्न विचारायचे. त्यानंतर मेटा ए आय आपण विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं देते. मेटा ए आय काही विचारायचे असल्यास तुम्ही चॅट ऑप्शनमध्ये जाऊन सर्च बारमध्ये at the rate Meta A I असं सर्च करू शकता. त्यानंतर लगेच तुम्हाला मेटा ए आयची चॅटिंगच्या मदतीने संवाद साधता येईल. मेटा ए आय थेट ओपन ए आयच्या चॅट जी पी टी आणि गुगलच्या जेमिनीची स्पर्धा करेल. या प्लॅटफॉर्मवर तुम्ही अनेक प्रकारचे प्रश्न विचारू शकता. तसेच इतर प्लॅटफॉर्मच्या तुलनेत प्रवेश करणे खूप सोपे आहे, ज्याचा दावा कंपनीने केला आहे.
मी पण एटा मेटा ए आयची चाचणी करत असताना त्यांना मेटा एआय कुठल्या भाषेला सपोर्ट करतो हा प्रश्न विचारला होता. त्याचे उत्तर आले Meta A I English, Spanish, French, German, Italian, Portuguese, Dutch, Russian, Chinese, Japanese, Korean, Arabic, Hebrew, Hindi अशा एकंदरीत चौदा सपोर्ट करतो. परंतु मी हिंदीत जे प्रश्न विचारले त्यांचे काय उत्तर मला मिळाले नाही. जेव्हा आपण मेटा ए आयच्या रिंगला टच करतो त्यावेळेस याचा सर्वात पहिले लोडिंग त्यांनी काही कंडिशन्स वगैरे देतात. त्याला क्लिक केल्यावर सबमिट केल्यानंतर असा एक चॅटिंगचा ऑप्शन ओपन होतो आणि चॅटिंगचा ऑप्शन सुरू झाल्यावर मी सर्वप्रथम टाकला की बाबा मेटा एआय किती लँग्वेजला सपोर्ट करू शकतो, हा माझा प्रश्न होता जो मी मेटा ए आयला विचारला की बाबा चला आपण विचारून बघू किती भाषांना सपोर्टेड करतो आणि मी how many languages Meta A I support असा एक प्रश्न पाठवला. त्याचा लगेच रिप्लाय आला की मेटा ए आयने जास्त नाही आला. त्यांनी लगेच रिप्लायमध्ये दिला की बाबा एकंदरीत चौदा लँग्वेज ते दिले होते, परंतु नव्वदच्या आसपास ते मेटा एआय लँग्वेजला सपोर्टेड करतात असा त्यांचा एक उत्तर आला तिथे. आता इतकं सर्व इंग्लिश आलं म्हणून मी पुन्हा एक प्रश्न टाकला की बाबा हे जे काय दिलं याला हिंदीमध्ये ट्रान्सलेट करा म्हणून. त्यांचा लगेच हिंदीत कसं ट्रान्सलेट केलं जाईल हे त्यांनी जो रिप्लाय दिला तो हा पुढील प्रमाणे. प्लीज ट्रान्सलेट इन हिंदी जसा मी केला त्यांनी लगेच दिला certainly I will translate your text into Hindi, please provide the text want to. पण ह्याच्या अगोदर एक हे बघा हे हिंदीमध्ये आला होता, आपका नाम क्या वगैरे काय एक्झाम्पल दिले होते त्यांनी, परंतु त्यांचं अजून काम चालू आहे त्याबाबत. हिंदी जरी मेटा एआयला पूर्णपणे येत नसेल तरी त्यांनी काय सॅम्पल दिलेले. Here is a sample translate to get us started, जसं hello, Namaste, how are you, कैसे है आप, व्हॉट्स your name, आपका नाम क्या है, असं म्हणजे त्यांनी दिलं होतं. आणि त्यांनी दिलं की let me know what you would like me to translate, असं त्यांनी अजून लिहिलं होतं की तुम्हाला अजून काय पाहिजे. आता आपला चॅनल आपली मराठी असल्यामुळे मी मराठीचा देखील थोडा विचारण्याचा प्रयत्न केला. मेटा एआय हिंदी भाषा को सपोर्ट करता है क्या, या प्रश्नाला सुरुवातीला हिंदीमध्ये उत्तर आलं होतं, परंतु त्यांच्यामध्ये काही कमतरता असल्यामुळे त्यांनी तो लगेच गायब केला. बघा इथे आला होता मेरा एआय हिंदी भाषा को सपोर्ट करता, त्यांनी लगेच ट्रान्सलेट करून पाठवला होता, परंतु कुठेतरी कमतरता असल्यामुळे त्यांनी लगेच दिला I don't understand Hindi yet but I am working on it, will send you message when you can talk in Hindi. जेव्हा आपण हिंदी विचारू तेव्हा ते त्याचं उत्तर देतील असं त्यांनी दिलं. म्हणून मी त्यांना लगेच एक पुन्हा एसएच मेसेज टाईप केला इंग्लिशमध्ये की त्यांनी हिंदीमध्ये टाका म्हणून how are you, त्यांनी त्याचे देखील रिप्लाय दिलेले.
आपण हिंदीमध्ये विचारू शकतो, परंतु हिंदीमध्ये विचारण्यासाठी आपल्याला ते इंग्लिशमध्येच टाईप करावे लागते, तेव्हा त्याचं ते उत्तर येतो. आणि मला मला तर नाही वाटत की हिंदी आपण काय टाईप केला का ते ते लगेच त्याचं उत्तर देतं म्हणून. हे बघा, जसं कैसे आप, यांनी एक फॉर्म्युला दिला होता की बाबा आम्ही असं असं चालू आहे, ठीक आहे, I am casual way of asking similar आवाज, तर let me know if you, असं त्यांनी काहीतरी लिहिलं. आता शेवटी आपले मराठी, आपला मराठी चॅनल, म्हटलं चला मराठीबद्दल काहीतरी विचारावा. पुन्हा मी टाकला की बाबा Meta A I Meta A I Marathi language support करता है क्या, असं हिंदी हिंदीमध्ये टाकला. मरा मेरा Meta A I Marathi language को कब सपोर्ट करेगा, असा एक प्रश्न टाकला. त्याचा उत्तर काय आला बघू. असे एकंदरीत मेटा ए आयचे फीचर आहे. तुम्ही त्या मेटा ए आयला कुठल्या प्रकारे काही प्रश्न विचारू शकता आणि त्यांच्याकडनं पाहिजे तशी उत्तरे घेऊ शकता.